नमस्कार, मी punam. मित्रांनो, तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जर गुंतवणूक केली असेल पोस्ट ऑफिसच्या स्कीममध्ये तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या अशा 3 स्कीम आहेत की ज्या स्कीममध्ये तुम्हाला 31 मार्च 2024 पर्यंत काही कामे करणे गरजेचे आहे आणि जर तुम्ही ती कामे केली नाही तर तुमचे खाते हे बंद होऊ शकते. मित्रांनो, या 3 स्कीम कोणत्या असणार आहेत तर पहिली आहे ती म्हणजे sukanya samrudhi yojana, दुसरी आहे ती म्हणजे PPF आणि तिसरी आहे ती म्हणजे NPS. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेमध्ये तुमचे चालू आर्थिक वर्षातील किमान रक्कम ही 250 रुपये जमा असणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी PPF. PPFमध्ये तुम्हाला चालू आर्थिक वर्षात 500 रुपये किमान रक्कम जमा असणे गरजेचे आहे. आणि तिसरे आहे NPS. NPSमध्ये किमान रक्कम ही चालू आर्थिक वर्षात ही 1000 असणे गरजेचे आहे, तरच तुमचे ही तिन्ही खाते चालू राहणार आहेत. आणि जर तुम्ही ही रक्कम भरली नाही तर तुमचे खाते हे डिफॉल्ट होणार आहे आणि पुन्हा चालू करण्यासाठी तुम्हाला काय पेनल्टी लागणार आहे किंवा काय प्रोसेस असणार आहे याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी पोस्ट केला आहे.